नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मातंग व बहुजन समाजाचा मानाचा मुजरा. बारा बलुतेदारांना सोबत घेऊन भव्य तोरण उभारणी. इचलकरंजी येथील धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मातंग व बहुजन समाजाच्या वतीने मानाचा मुजरा अर्पण करत शहरातील प्रमुख मार्गावर वाजत गाजत मिरवणुकीसह बारा बलुतेदारांना सोबत घेऊन भव्य तोरण बांधण्याचा अभिनव कार्यक्रम उत्साहात पार पडला. माजी बांधकाम समिती सभापती भाऊसो आवळे व माजी उपनगराध्यक्ष सौ सरिता आवळे यांच्या हस्ते शंभूतीर्थ येथे तोरण बांधण्यात आले. येथील कॉम्रेड मल्लाबादे चौकात धर्मवीर संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. या ठिकाणी समस्त मातंग, बहुजन व बारा बलुतेदार समाजातर्फे मानाचे तोरण अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात श्री शिवतीर्थ येथून जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर लेझिम, ढोल ताशांसह वारकऱ्यांचा टाळ मृदुंगाचा गजर करत मिरवणूक निघाली. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय आणि मातंग बहुजन समाजाचा मानाचा मुजरा अशा गगनभोवी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. युवकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. कार्यक्रमामुळे इचलकरंजी शहरात एक नवा उत्साह संचारला असून छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांचे आणि कार्यांचे स्मरण या निमित्ताने झाले. यावेळी आज मातंग समाजाच्या वतीने बहुजन समाज सोबत घेऊन मानाचे तोरण इचलकरंजी शहरामध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या श्री शंभूतीर्थ यास तोरण अर्पण केले. यावेळी आकाते आवळे, अलिशा आवळे, अब्राहिम आवळे, सौ क्रांती आवळे, संजय केंगार, राजू लोखंडे, रुबन आवळे, बाबू पनोरी, संजय गेजगे, गोरख हत्तीकर, शिवाजी जगताप, सौ गीता जगताप, अरुण निंबाळकर, बापू घुले, रणजित मिसाळ, दिनकर आवळे, स्टीफन आवळे, मयूर शिंदे, डॉक्टर सिमोन आवळे, कैलास आवळे, राजू शिंदे, देवदान भोरे, संग्राम केंगार, आशिष आवळे, विजय जगताप यांच्यासह रवींद्र माने, गजानन महाजन गुरुजी, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, पुंडलिक जाधव, सागर चाळके, तानाजी पोवार, अजितमामा जाधव, दिलीप मुथा, प्रकाश पाटील, रमेश पाटील, ध्रुवती दळवाई, सोनाली अनुसे, शुभांगी माळी, लक्ष्मी उदय पाटील, नीता भोसले, राहुल आवळे यांच्यासह मातंग बहुजन समाज बांधव उपस्थित होते.